छत्रपती शिवाजी की जय, नमो पार्वती पते महादेव. फायनली निघालो आपण देवकुंडसाठी. तर या आपली फोर व्हीलर, इकडे बसला सोहेल भाई आणि चंदू तर टू व्हीलरवर आहे. इकडे अक्षय, अक्षयचा मित्र आणि चेतन भाई, तर प्रशांत एम आर डी आणि इकडे आहे ओमकार. रोहन आता व्हिडिओ काढतोय. रोहन व्हिडिओ शॉर्ट घे. तर नारळ फोडूया आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करतोय आपण. अक्षय रेडी ना? हा चालू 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 का? तर गणपती बाप्पा. तर चलो फायनली निघालो आहे, बाईकवाले निघालेले आहेत, आता आपण पण निघूया. तर चला निघूया पटापट. तर अजय सर ड्रायव्हिंग करणार आहेत. अजय सर कसा वाटतं एक्सपिरियन्स?
एकदम खूप दिवसांनी आपल्या ग्रुप चाललेला आहे, तर एन्जॉय करायचं आहे, एन्जॉय करायचं आहे.
खूप दिवसांनी झालो ना आपण फोर व्हीलर घेऊन. ओके, आणि अजय सरांच्याच गावी चाललोय आपण, तर फुल मजा करणार आहे. तर फायनली आपण निघालो आहोत गोरेगाववरून आता पुढच्या प्रवासाला. आजचा प्रवास आहे आपला गोरेगाव टू मानगाव. आपण निघालो देवकुंडसाठी. अजय सर गाडी चालवणार आहेत आज. तर इकडे रोहन रेडी आहे, चेतन, विशाल सर कसं वाटतंय?
एकदम फर्स्ट क्लास.
खूप लेट केला तुम्ही, खूप लेट केलाय. आता गप्प बसा. तर पार्टी आहे दीपेश आणि शैलेश. तर चला आता रॉकेट. स्वामी शक्ती ज्यांच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी, स्वामी शक्ती ज्यांच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी, सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी, पुन्हा मज झाले स्वामी, हे स्वामी, हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. ये क्या हो रहा है भाई?
डीजे ऑपरेटर आहे ना तो, म्हणून.
हे स्वामी, समज हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर नमस्कार मित्रांनो, तर फायनली पोचलेलो आपण आता पनवेलला. तर पहिला स्टॉप होता आपला पनवेल. आता इकडे सगळे भेटणार आहोत आपण. सगळेजण थांबलेत, two wheeler and four wheeler. तर आता आपण इकडे थोडंसं चहा नाश्ता करून आता निघणार आहे पुढच्या प्रवासासाठी. तर चला ग्रुपशी भेटवतो. तर फायनली पनवेलला थांबलेलो आहे, थोडं टी टाईम. शैलेश आहे, पण दीपेश, दीपेशला जरा झोप येते. विशाल सर आहेत, बाकीचे कुठे गेले? एक कटिंग, अजून एक चाय. चला बाकी पुढे थांबलेत. नमस्कार मित्रांनो, के बी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मजेत? तर मजेतच असलं पाहिजे. तर आपण निघालो आज Devkund Waterfallला. तर कशा प्रकारे जाणार आहोत आणि किती धमाल मस्ती करणार आहोत तर पुढच्या वेळेला कळेलच तुम्हाला. आणि तुम्हाला पण जायचं असेल तर हा ब्लॉग नक्की बघा, कारण यामध्ये मी सांगणार आहे तुम्हाला रूट कशा प्रकारे जायचं आहे, काय करायचं आहे. तर आता आपण आलो आहे पनवेलला. पनवेलला पहिला आपला स्टे होता, म्हणजे भेटण्याचा प्लॅन होता, तर सक्सेस भेटलेलो आहे. तर इकडे आपले गँग मेंबर सगळे जमलेले आहेत. तर चंदू भाय, चेतन तर आपल्या गाडीत होता.
टायमावर येताना ये.
अक्षय कसं वाटलं राईड?
अरे एक नंबर, सो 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 क्यूट.
पाऊस भेटला की नाही? पंखा फास्ट. ए भाई काय कसं वाटलं, कसं वाटलं?
So so cute experience.
so cute. पाऊस भेटला की नाही ते मला सांग.
हा, पाऊस भेटला आम्हाला.
पाऊस भेटला की नाही?
बेभान बेभान तुफान.
मग गाडी चालवायला आणि रस्ता कुठे चुकला ते सांग आधी.
अरे एवढा पाऊस मी आयुष्यात. अरे रस्ता आम्ही कुठे चुकलो?
भाईंदरला.
भाईंदरला कुठे? भाईंदरवरून कुठे आलो आपण?
प्रशांत काय करत होता मग?
पाडून टाकणार.
आणि इकडे बघताय प्रशांत एम आर डी ला जास्तच भूक लागलेली दिसते आहे. प्रशांत अरे जेवला नाही काय दुपारी? जेवला नाही? अवा चायनीज खातोय, त्याला जास्त भूक लागली आणि आम्ही चहा पितोय. तर ठीक आहे. चंदू कसं वाटलं? तर रोड चुकला तुम्ही चुकलात की नाही? तर चंदू होता, चंदूला रोड माहिती आहे. प्रशांतला भूक लागली तर जेवतो त्याला. खूप छान व्ह्यू झाला संध्याकाळचा. आणि फायनली एक मेंबरसाठी खूप वेळ थांबलो होतो, फायनली आलेले आहेत.
दो पे मैं निकलूंगा, मैं टाइम पे और पहुंचूंगा. मीटिंग जाने दो, मीटिंग जाने दो और ये करो.
अमित भाऊ लेट का झालाय तुम्हाला? लेट का झालाय?
मीटिंग मीटिंग राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
बोललेलो मी तरी निघताना.
आ आणि मीटिंग मीटिंग करून आता नाही आलेत फायनली. थ्री गणपती बाप्पा काय करता ना विशाल सर? काय फुल अर्ध्या तासात पोचू का? एक तासात
अर्धा तासात.
बघू आता किती तास लागतोय. असंच बोललेले.
ऐसा गाड़ी चलावता है, ऐसा गाड़ी चलावता है, तुमको वेले के आधी पोहोचवता है.
यस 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 यस. चलो फायनली आता सगळे एक एक भेटत आहेत. तर सेकंड पॉईंट होता आपला वाकण नाका.
गिरगरगन घाट.
आता फायनली वाकण नाका आलोय, बघू शकता.
होय, मग आलेले आहेत आमचे.
आणि ह्या रोडला आपला जायचं आहे पुढे पालीमार्गे. पुढे पण दाखवतो आपण. मंदिर जर चालू असेल बाजाराचं तर दर्शन भेटेल आज गणपतीचं आपल्याला.
चला चहा घेऊया. फायनली चहा आलेली आहे.
चाय चाय चाय
चलो टी टाइम.
चाय चाय चहा चहा पहिला चहा
प्रवास आणि चहा, चहा शिवाय प्रवास नाही.
चहा घ्या, चहा घ्या.
सरांच्या नावाने.
नवीन चायवाला.
चाय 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 चाय.
समजून घ्या.
चलो टी टाइम. तर गुड मॉर्निंग कोकण. तर सकाळचे वाजले तर साडेपाच. तर आपण आता उठून निघालो आहे ट्रॅकिंगसाठी. तर तुम्हाला सुद्धा देवकुंडला निघायचं असेल तर तुम्हाला लवकर ट्रॅकिंगला निघायला लागेल, कारण तरच तिकडे चांगल्या प्रकारे तुम्हाला फोटोशूट आणि चांगल्या प्रकारे बघायला भेटू शकतं आणि ट्रॅक पण चांगल्या प्रकारे होऊ शकतो. आणि इकडे होमस्टे आहे, तर आपण इकडे होमस्टे केला होता आपल्या मित्राच्याच घरी. तर तुम्हालासुद्धा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर माझ्या लिंकमध्ये भेटेलच. तर तुम्हाला जेवणाची सोय आणि सगळंच भेटेल इकडे. जेवणाची सोय पण असेल आणि राहण्याची सोय आणि पूर्ण ट्रॅकिंगचं कशा प्रकारे जायचं आहे ते तुम्हाला नियोजन इकडे सांगण्यात येईल. नंबर मी पाठवेल लिंकमध्ये. तर चला निघतोय आता देवकुंडसाठी. तर रेडी आहे ना विशाल सर? अमित भाऊ या रेडी?
चलो.
गणपती बाप्पा
येस.
मोरया. तर फायनली आपण पोचलो आहे तिकीट काउंटरला देवकुंडच्या. बघू शकता तुम्ही देवकुंड. इकडे ड्रिंक्स अलाउड नाही आहे. तर इकडे तुम्ही तिकीट काढून किंवा आधी प्री बुकिंग करून जाऊ शकता. आणि तुम्ही जर ओळखीवर येता तर मग काय प्रॉब्लेम नाही, बुकिंग वगैरे ते लोक करतात. हा पार्किंग लॉट आहे, इकडे आपला ग्रुप उभा आहे. तर ह्या साईडला पुढे गेलात तर पार्किंग आहे ह्या साईडला, आणि इकडे वरती गेलात तिकडे एंट्री आहे आपला. तर आपण आज निघू थोड्या वेळात.
दोन पार्किंग, एक वीरा पार्किंग, एक पार्टनर्स पार्किंग. आपल्याला यायचं कुठे आहे? पार्टनर्स पार्किंग, ठीक आहे. जाताना तुम्हाला दो- दोन वुडनचे ब्रिज लागतील आणि द- दोन मेटलचे ब्रिज लागतील. येताना लक्षात ठेवायचा, जो फॉरेस्टचा ब्रिज आहे तो सोडलास की एक डायव्हर्जन आहे, तिथून आपल्याला राईट घ्यायचा आहे. लेफ्ट घेतलास तर तू भिरा पार्किंगमध्ये जाशील. लक्षात ठेवायचं, आपल्याला राईट घ्यायचा आहे, ठीक आहे. आणि देवकुंडमध्ये गेलास तिथं बॅरिकेशन केलं आहे शटल पॉईंटपर्यंत, त्याच्या पुढे जाऊ नका. आणि तिथे गाईड्स उभे आहेत आपले, ते काय सांगतील ते फॉलो करा. आणि तिथे रोप लावलेली आहे, खरंच पुढे जाऊ नका, कारण की खूप डीप आहे तिथे, पाणी खेचतं खाली. बाकी काय नाही, इथून सरळ जाल तुम्ही.
ओके.
येताना फक्त आधी आता एक डायव्हर्जन आहे, तिथं फक्त तुला राईट घ्यायचा, हँगिंग ब्रिज लागाय पाहिजे हा.
हां, कुठं डायव्हर्जन? डायव्हर्जन कुठे आहे मग?
अं, देवकुंडावरनं येताना तुला लागेल, म्हणजे देवकुंडावरनं आलास ना, हां येताना तो
रिटर्न येताना
परतीचा प्रवास.
फॉरेस्टचा ब्रिज सोडलास ग्रीन कलरचा, त्याच्यानंतर दहा पंधरा मिनिटानंतर एक हॉटेल लागेल बघ तुला, बार्बिक्यू नेशन वगैरे आहे तिथं. थोडं पुढे गेलास ना तिथून एक डायव्हर्जन आहे, तिथून राईट घ्यायचं आहे.
आपल्याला माहिती सांगतायत की देवकुंडमध्ये कशी काळजी घ्यायची आणि कशा प्रकारे जायचं.
तिथं आठ दस लोक बोर्ड बीड लावलेत तिथं, आपले लोकलवाले टी शर्ट आहेत.
ओंकार ना, thank you माहिती दिल्याबद्दल.
खायचं काय ते घेतलं होय काय?
तर चला ट्रॅकिंगला सुरुवात करतोय आपण अजय सरांच्या गावातून. दोन रस्ते आहेत देवकुंडसाठी, तर आपण चाललोय. अजय सर गावाचं नाव काय?
पाटणूस पाटणूस
पाटणूसमधून निघतोय आता आपण. म्हणजे दोन मार्ग आहेत, एक त्या गावातून, एक पाटणूस मार्ग आहे. तर ह्या साईडून पण तुम्ही येऊ शकता कॉन्टॅक्ट करून. या साईडून छान आहे, म्हणजे जवळ पण आहे आणि ट्रॅकिंगचा रस्ता पण चांगला आहे. तर चला हा मेन रोड आहे, इथून ट्रॅकिंगला सुरुवात आहे. बघू शकता वरती गेले ग्रुप आणि असे बोर्ड दिलेत तुम्हाला मार्क करून की कुठल्या साईडला जायचं आहे, तर ते फॉलो करणं खूप गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे व्ह्यू, सकाळचा क्लायमेट खूप मस्त, धुकं, खूप छान वाटतंय आणि एकदम थंडगार वातावरण आहे. वातावरण एकदम थंडगार असल्यामुळे हे ट्रॅकिंग करायला पण खूप मजा येते, खूप छान वाटतंय. बघू शकता माझ्या पाठीमागे व्ह्यू खूप छान आहे. तर चला लवकर लवकर जाऊ.
ठेवायला लागले त्याच्यामुळे पाय कसे भेटतो, पण आपले वॉरियर पुढे
क्रॉस करून जायचं आहे आणि दगडावर पाय देताना थोडं आरामात जायचं आहे, कारण पाऊस पडल्यामुळे पूर्ण स्लिप होण्याची शक्यता आहे. आणि ट्रॅकिंगला येत आहे तर शूज असणं कंपल्सरी आहे, कारण फ्लिपफ्लॉप किंवा जर चप्पल घालताय तर रिस्की आहे थोडं तुमच्यासाठी.
आणि सरकार जागा द्यावे.
हा बघू शकताय लाकडी पूल आहे नदीवरचा, इकडून पण जाऊ शकता त्या साईडला आणि इकडून पण.
गाड्यांना ब्रिज सांगू शकत नाही आमच्या वर्णाने
पण चाललो आता इकडून. खूप छान फुल आहे लाकडाचा, पहिलं गावा असायचा असा, आठवण आली गावची.
पुढे चालावे. आणि महत्वाचं महत्वाचं म्हणजे आपण लाकडी आणि माझ्या मित्रांबरोबर पण खूप आवडलं.
हां
ठीक आहे, आपल्याबरोबर चार नवाब म्हणजे मी चंद्रकांत तुमचा मुंबईचा एस आर व्हीचा, आणि आपली इलायची इलायची कुठे आहे?
हां येस
इलायची इकडे आहे. ओके, आणि कम्युनिटी मेंबर ते जाधव साहेब इथे आहेत.
ओके,
चंदू डॉन म्हणे काय
हे जाधव साहेब कोच आपले, कोच कुठे आहेत?
तुम्ही काय सांगशील? ओके, तर काल कालपासून ट्रॅव्हलिंग कसं झालं आणि आता निघालो आपण?
हा कोच पाठीमागे आहेत, सँडल बिंडल घालून आले. मस्त झालं.
शिट्टी नाही दिले.
थोडक्यात फाटलेली, नंतर ते नागमोडी वळणामध्ये फाटलेली, आणि मी एकटा होतो.
ओके ओके,
मला माझ्या तो सहकार्याने सोडून दिलेलं.
सहकार्याने सोडून दिलं.
याचं नाव आहे, ह्याचा बघून घ्या, चेहरा बघून घ्या.
म्हणजे म्हणजे तू आज सांगशील की एकटा येऊ नये.
एकटा या, ठीक आहे. असं तर कुणी दारू पिऊन, अल्कोहोलिक ग्रहण करून दारू पिऊन चालू नका.
मध्ये आतमध्ये
पण एवढंच आहे म्हणणं, एवढंच आहे की आपले हे जे चार चाललेत ना वर पुढे, ते आपले खूप महत्त्वाचे घटक आहेत.
हां हां, इकडे बघ ना.
चार खंब म्हणजे
तर नमस्कार मित्रांनो, बघू शकताय पूर्ण जंगल ट्रॅक आहे, खूप मजा येईल. पूर्ण ग्रीनरी चारी साईडला, एकदम घनदाट जंगल.
अच्छा आमचे वाघ येतो असं हे म्हणलं, पण असे निवृत्त वृत्तीचे माणसं आपल्याबरोबर आहेत.
आणि तुमच्यासोबत कोणतरी इकडचा माणूस पाहिजे तर हेल्पफुल म्हणजे वाट दाखवण्यासाठी.
वाघाला वाघच भेटतो. आमच्याकडे चार वाघ पुढे चालले.
चांदनाव साहेब, जर वाघ आला तर काय कराल?
आणि
वाघ आला तर आपण अक्षयला पुढे करू,
<laughs> कारण तो मोठा आहे.
तो खाऊन खाऊन संपेल, पण आपण घरी पोहोचू.
<laughs>
ठीक आहे.
काल आहे ना रिचार्ज करायचं होतं, चुकून इयरली रिचार्ज.
आता ते इयरली रिचार्ज संपोस्ट आता ते काय थांबत नाही आता.
तो रोहन व्हिडिओ काढतो, खूप छान. हो, या साईडला बघू शकताय हा डॅम्प आहे पूर्ण इकडे आणि इथून आता आपल्याला क्रॉस करून जायचं आहे.
माझ्या मित्रांना, सवंगड्यांना
तर चला जाऊया आता. आमचा घे.
आणि अक्षय.
तर प्रशांत आहे, अक्षय, आपली गँग इकडेच आहे. प्रशांत, कसं वाटतंय? छान वाटतं. आता भिजणार आहेस. तर बघू शकता अशा प्रकारे पूर्ण काळे काळे दगड आहे. तर थोडं शेवाळ लागलं त्यामुळे खूप छोटासा आहे. तिथे पण रशी आहे. खूप जागी असं रशी सपोर्टिंगसाठी दिली आहे, तर त्याचा उपयोग केला पाहिजे तुम्ही पण. आणि बघू शकता वरती पूर्ण जंगल आणि पूर्ण ग्रीनरी, त्यामुळे ग्रुप असेल तर ट्रॅकिंग करायला खूप मजा येते. तर तुम्ही पण नक्की अनुभव घ्या, पण ग्रुप बरोबर या, एकटे येऊ नका, कारण एकटं थोडं रिस्की आहे येणं. आणि येता येतं गाईड पाहिजे तुम्हाला की कसा रस्ता आहे, कारण रस्ते खूप आहेत, तर चुकण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते सजेस्ट करतो मी की गाईड घेऊन या येताना. तिकडे तुम्ही तिकीट काढता, तिकडे तुम्ही बोललात गाईड पाहिजे आम्हाला सजेशनसाठी, तर तुम्हाला भेटून जाईल. तर आता व्ह्यू दाखवणार आहे खूप छान. या साईडला पाठीमागे बघताय खूप मोठा डॅम, इथे टाटा पॉवर सप्लाय केला जातो, इथेच प्लांट आहे मोठा. हा व्ह्यू बघताय खूप छान, सर्वात सर्वात खूप छान व्ह्यू आहे तो हाच आहे. हा फोटोशूट आणि ग्रीनरीसाठी वाव, बघू शकता तुम्ही. आणि बघू शकता व्ह्यू खूप छान, खूप छान नजारा, मस्त मजा आली फोटो काढायला इकडे. आणि इथेच हा मोठा डॅम आहे, तिकडेच पॉवर प्लांट आहे टाटाचा, म्हणजे इथूनच वीज पुरवली जाते. विजेचा व्ह्यू बघताय, व्ह्यू बघूनच पूर्ण मूड हे झाला आहे, कारण एवढं ट्रॅक केलं आहे पण मूड बघ व्ह्यू बघून व्ह्यू बघून फुल पागल, सगळेजण पागल झालेत खूप. फायनली अर्धा ट्रॅक कंप्लीट झाला आहे आणि माझ्यासोबत आहे अजय दादा. तर अजय दादाच्याच गावी आलो आहे आपण, आपल्या ऑफिस फ्रेंड आहे आम्ही. तर दरवर्षी आम्ही जातो पिकनिकला, तर ह्यावेळी असं म्हणाल की चला देवकुंडला जाऊ, खूप दिवसावरून जायचं होतं. तर दादा किती पब्लिक येते दरवेळी सुट्टीसाठी इकडे?
सीझनला around twenty twenty five thousand तरी पब्लिक येते. वीक डेजमध्ये आले तर तुम्हाला चांगलं
लागेल तर चांगलं आहे. हां
देवकुंडचं दृ दृश्य आणि हे दिसतील.
हां, तर म्हणजे संडेला मध्ये गर्दी असते जास्त, एवढंच.
संडे सन सॅटर्डे संडे विकेंडमध्ये गर्दी असतेच,
हां ओके. तर तुम्ही असं म्हणणं आहे की विकेंडला मधल्या डेला आला तर खूप छान, म्हणजे तुम्हाला चांगलं फिरायला भेटेल, आरामात वेळ भेटेल आणि तुम्हाला देवकुंडचा सफर जो चांगला आहे तो मस्त करता येईल.
आरामात वेळ भेटेल.
नमस्कार मंडळी, हा व्ह्यू बघताय तर ट्रॅक करून ऑलरेडी आपल्याला दीड तास झाला आहे, तर अजून पण तीच एनर्जी आहे, कारण व्ह्यू असा आहे ना, तर व्ह्यू बघूनच पूर्ण मूड फ्रेश झाला आहे आणि पूर्ण ग्रीनरी, वाव. म्हणून म्हणतात की कधीतरी जून जुलैमध्ये फिरायला यायला पाहिजे एक दिवस, सॅटर्डे असो किंवा काही असो, पण विकेंडला सेफली जागी या आणि सेफ राहा. स्वतः सेफ असाल तर काय प्रॉब्लेम नाही. फ्रेंड्स आहेत, मग कसं वाटतं ट्रॅक करून? कैसा लग रहा है, कैसा लग रहा है?
ओके चलो, एन्जॉय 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 एन्जॉय. खूप चांगला वाटला, ओके thank you.
खूप चांगला वाटला.
साईडला व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि संडे गर्दी, संडेला आला तरी गर्दी भेटणार तुम्हाला नक्कीच. आम्ही पण तेच केलं आहे, पण काय ऑप्शन नव्हता, पण सक्सेसफुली आलेलो आहे. मॉर्निंगला लवकर निघा, काय प्रॉब्लेम नाही आहे. चला पुढच्या ट्रॅकला. कसरत अशा प्रकारे ब्रिज बांधला लोखंडी, त्याच्यावरून ॲडव्हेंचर ट्रॅक करून पुढे जायचे. थोडी लाईन लागले. या साईडला गाईड असतात आपल्याला गाईड करणारी, कारण कोण पाण्यात उतरायला नाही पाहिजे म्हणून, कारण कधी कधी जास्त पाऊस पडला ना तर खूप पाणी येत असतं तिकडे. ते गाईड आहे, पूर्ण लक्ष असतं यांचं कोण काय करतं. आणि हा ब्रिज आहे, बघू शकता तुम्ही, कासव ब्रिज खूप छान वाटतंय. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा. किती पब्लिक येतात इकडे, म्हणजे किती माणसं येतात तरी पण?
कमीत कमी रोजची म्हणलं तरी शनिवार रविवार हा दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार, दहा हजार.
ओके, बाप रे, म्हणजे एवढा प्रसिद्ध झाला आहे आता हा.
हां हां अजून मधल्या याच्यामध्ये
कारण मग संडेला जरा, ओके संडेला जास्त गर्दी असते आणि बाकीच्या डेला थोडी कमी असते असं.
कमी शंभर, दोनशे, तीनशे, चारशेपर्यंत, पाचशेपर्यंत.
ओके, मग तुम्ही कुठे चालला होता?
Devkund.
ओके, तिकडेच असतात का लक्ष देण्यासाठी? तर ज्या ठिकाणी जायचं आपलं देवकुंड वॉटरफॉलला, तिकडे आपण आता पोहोचणार आहे थोड्या वेळातच. बघू शकता हे झाड दिसतंय, त्याच्या पाठीमागेच कॉर्नरला धबधबा आहे. आणि हा व्ह्यू बघा, हे जे देवकुंडचा वॉटरफॉल जो येतो हेच पाणी आहे. हा व्ह्यू बघू शकता, फुल पाणी पण एकदम व्हाईट व्हाईट आहे. आणि हा ब्रिज आहे लोखंडी बांधलेला देवकुंडसाठी. आणि ह्या ब्रिजवर आल्यानंतर तुम्हाला कळेल पाच मिनिटावर देवकुंड वॉटरफॉल आहे. असं एक्साइटमेंट खूप वाढते आहे. आपला ग्रुप तिकडेच आहे, हे बघा चाललेत. चला आपण पण जाऊया. तर फायनली बघू शकता आपण आलेल्या ब्रिजवर, खूप छान व्ह्यू आहे. वाव, आपल्यासोबत आहे अजय सर. बाकीची गँग पुढे गेले आहे, जरा जास्तच जोश आहे त्यांच्यामध्ये. हा ब्रिज आल्यानंतर कळेल तुम्हाला की वॉटरफॉल एकदम पाच मिनिटावर आहे. चढतायत, सावकाश सावकाश, सपोर्ट घ्या, सपोर्टिंग रस्सी बांधले इकडे. ओमकार कसं वाटतं? दमलाय ओमकार, दमलाय. प्रशांतची हवा निघालेली आहे थोडीफार. दोन मिनटं फक्त आता, पाच मिनटं पाच मिनटं. तर चला बाकी पण येत आहेत. अक्षय चल लवकर, अक्षय चढतो हळूहळू. हे सावकाश सावकाश, एकदम काळोख आहे थोडंसं आणि खूप छोटी जागा आहे, तिथून वाट आहे. हा सगळा ग्रुप आपलाच आहे. ज्याची वाट पाहत होतो तर फायनली बघता तुम्ही Devkund waterfall.
हे इथे आम्ही हे आम्ही इथे पोहोचलो आम्ही धबधब्याला फायनली.
हां, तर फायनली आपण आलोय देवकुंडला. तर कसं वाटलं सगळ्यांना सांगा मला कमेंटमध्ये नक्की.
आणि गर्दी बघू शकता, संडे आहे तर तुम्ही फुल पब्लिक आहे, त्यामुळे जरी लवकर आलो आपण त्यामुळे कमी गर्दी आहे, अजून वाढणार आहे दुपारी. हा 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 हे दीपेश, ओय ओय निकालू घ्या.
तू घे बोलतोय
तर फायनली झालेला आहे टी टाइम आणि ब्लॅक टी पिणार आहे आपण.
तुझ्या हातात.
इकडनं असा हा व्ह्यू घे
ओमकारने बनवलाय, ओमकारने बनवलाय
स्पेशल.
अरे घ्या, चहा थंड होणार आहे बाबा.
आणि चहा.
हे
चलो चलो चहा चहा घ्या, चहा टाइम. ट्रॅकिंग आणि चहा असं होणार नाही, चहा पाहिजे भावा, चहा पाहिजे.
हे वाढतंय चहा वरतून.
तर फायनली मित्रांनो ट्रॅकिंग संपलेलं आहे आपला. म्हणजे देवकुंडसाठी आलो होतो, हा आपला पब्लिक आहे सगळे. तर रोहन कसं वाटलं तुला, एक्सपिरियन्स कसा होता देवकुंडचा? म्हणजे कसं वाटलं, काय मजा आली की नाही? खूप छान, खूप छान.
खूप छान वाटलं फक्त.
अमित भाऊ कसं वाटलं? तुम्ही पहिल्यांदा आलात ना ट्रॅकिंगला, म्हणजे असं देवकुंडला वगैरे?
एकदम छान वाटला, एकदम थ्रिल वाटला आणि प्रत्येकाने ट्रेकिंगला यावंच आणि फक्त देवकुंडालाच यावं.
ओके, नक्की नक्की. ठीक आहे. विशाल सर काय म्हणताय तुम्ही?
नाही, ऑसम एक्सपिरियन्स, खूप छान वाटलं. सगळ्यात अ, जास्त मला आभार मानावे लागतील आमच्या चांद मियाचे, ज्यांच्यामुळे आमचा ट्रॅक खूप सुखद झाला.
हां, तर चांद मिया कोण आहे, कुठे गेला कुठे गेला?
आमचे चंदू द
तुमच्यामध्ये
हा
चांद मिया.
तुम्हाला ट्रेकिंगला जायचंय तर एक नमुना तुमच्यासोबत
चंद्रकांत खूप सक्सेसफुल
खूप छान, खूप
पाहिजे.
केला ट्रॅकिंग, कारण कोणतरी पाहिजे, कोणतरी पाहिजे, बरोबर आहे.
सक्सेसफुल त्यांच्यामुळेच. येस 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 डेफिनेटली पूर्ण स्टार्ट पासून त्यांनी एंड पर्यंत आम्हाला पूर्ण देवकुंड पर्यंत पोहोचेपर्यंत एंटरटेन केलं.
ए टाळ्या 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 टाळ्या.
टाळ्या टाळ्या झाला पाहिजे चंद्रकांतसाठी. तर हा आपला ग्रुप आणि सक्सेस ट्रिप झाले आहे. अजून कोण बोलेल? दोन शब्द चंद्रकांत सर बोलतील आता आपले.
चंदू चांद मिया.
चंदू द चांद मिया.
हा
खूप नवीन नवीन गोष्टी अनुभवायला भेटतात आणि मी जे अनुभवलं आणि आपल्या नेचरबद्दल आपण जे
हा
नेचर.
आपल्या नेचरबद्दल आपण जे सगळं बघतो आणि लोकांना शिकवतो, हे आपण स्वतःहून शिकलं पाहि- शिकलो तरच मा- लोकांना सांगू शकतो.
हा
त्यामुळे सगळ्यांनी या ट्रॅकिंगला झाडे लावा, झाडे जगवा.
हाँ सोहेल भाई कैसा लगा आपको?
बहुत अच्छा एक्सपीरियंस था। हम लोग ये फर्स्ट टाइम यहाँ पे आए हैं, इतना अच्छा लगा है।
फर्स्ट टाइम आए ना आप कोकण में? ओके,
हम दस किलोमीटर चले ऊपर और दस किलोमीटर नीचे उतरे।
पैर बहुत दर्द हो रहे हैं, लेकिन बहुत ही ऑसम एक्सपीरियंस था और पॉजिटिव वाइब था। तो मैं सबसे यस यस मैं सबसे ये रिक्वेस्ट करूँगा कि प्लीज़ यहाँ पे आए और टूरिज़्म को बढ़ाए।
वहाँ का वाइब अच्छा लगा आपको? Yes yes yes, okay okay.
Okay.
तर ओंकार, कसं वाटलं तुला एकदम तिकडे गेल्यावर?
मला खूप छान वाटलं.
म्हणजे तू आधी थकला होतास, पण तिकडे गेल्यावर आता कसं?
आधी मी जाम थकलो होतो, पण मी तिकडे गेल्यानंतर आहे ना,
हां,
मी सचिन भटची अपॉइंटमेंट घेतली.
माझा एकदम मी एकदम खुश झालो, फ्री झालो मी एकदम.
फ्री झालो, फ्री झालो. हा.
मला भरपूर आनंद वाटला एकदम, पैसा वसूल.
तुला मस्त वाटलं ना? पैसा वसूल. ठीक आहे, अजून कोण? तर नमस्कार मित्रांनो, माझ्याबरोबर अजय दादा. तर फायनली ट्रिप जो प्लॅन केला होता तो सक्सेस झालेला आहे आणि thank you for arrangement all. खूप छान वाटलं सगळ्यांना. तर कोणाला पण यायचं असेल देवकुंडला तर नम नक्की मी नंबर आणि मेन्शन करेन माझ्या कॅप्शनमध्ये, तर नक्की कॉन्टॅक्ट करा अजय दादाला. तर रोहन आहे इकडे, अक्षय आलो आहे मित्राच्या गावी. अशा प्रकारे इथे घरं असतात, इथे व्यवस्था केली जाते राहण्याची. हे आहे आपल्या मित्रांचं घर अजयचं. असं आहे यांचं गाव, खूप छान. आणि बोलायचं म्हणजे ट्रॅक आहे पूर्ण दोन तासाचा, पण एवढं ट्रॅक करून थकून गेल्यानंतर तिकडचा जो व्ह्यूज आहे, वाईब्स आहेत आहे ना देवकुंडचे, एक नंबर. इथे गेल्यावर सगळं असं वाटलंच नाही की एवढं चाललो वगैरे. तर तुम्ही पण नक्की येत आहे तर ग्रुपसोबत या. तर नमस्कार मित्रांनो, तर फायनली ट्रॅक पूर्ण झालेला आहे आपला, ज्यासाठी आलो होतो आपण देवकुंड वॉटरफॉलसाठी, तर सक्सेसफुली फायनली झालेला आहे. तर आपण माझ्या मित्राच्या घरीच होमस्टे केलं होतं, तर तिकडे जेवणाची आणि नाश्त्याची सु सुविधा आहे. त्यांचा नंबर मी कॅप्शनमध्ये लिहितोच आहे आणि नक्कीच तुम्ही देवकुंडला भेट द्या, खूप छान आहे वॉटरफॉल आणि एवढा काही रिस्की नाही आहे जसं इंस्टाग्राम आणि व्हिडिओमध्ये बोलतात, पण छान आहे. तर नक्की भेट द्या आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर अशाच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.